नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मिनाक्षीताई. आज आपण इयत्ता पहिलीच्या नवीन अभ्यासक्रमानुसार असलेल्या बालभारती पाठ्यपुस्तक भाग 3 मधील Introduction of the Numbers 11 to 20 हा घटक पाहणार आहोत. 11 ते 20 या संख्यांची ओळख. तर आज आपण इंग्रजीमधून 11 to 20 हे अंक पाहणार आहोत, ज्यांना मराठीमध्ये 11 ते 20 असं म्हटलं जातं. चला तर मग आपण पाहूयात. Look, listen, say and trace. पहा, ऐक, म्हण आणि गिरव. बघा, इथं आपण हत्ती दिलेले आहेत ते मोजूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. तर आपल्याला हेच इंग्रजीमधून मोजायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 11, 11. इथं आपण सराव करणार आहोत. 11, 11 हे इथं आपल्याला लिहून दिलेलं आहे. त्यानंतर 11ला म्हणतात 11 आणि इथं आपण मराठीमध्ये सुद्धा 11 लिहायचं आहे. त्यानंतर बघा, 11 होते, त्यामध्ये अजून एक मिसळला, मग किती होतील? 12. मग इथं काय करायचं आहे? 12चा सराव करायचा. TWELVE 12 हे त्याचं स्पेलिंग आहे. 12 म्हणजे 12 आणि इथं आपल्याला काय करायचं आहे? 12चा सराव करायचा आहे. त्यानंतर 12मध्ये अजून 1 मिळवला, झाले 13. 13, इथं 13चा सराव करायचा आहे. THIRTEEN हे 13चं स्पेलिंग आहे. 13 म्हणजे 13 आणि इथं मराठीमध्ये 13चा सराव करायचा आहे. त्यानंतर 13मध्ये अजून 1 मिळवला, झाले 14. 14, इथं 14चा सराव करायचा आहे. FOURTEEN 14. 14 म्हणजे 14 आणि इथं 14चा सराव करायचा आहे. त्यानंतर 14मध्ये अजून 1 मिळवला, झाले 15. 15चा इथं सराव करायचा आहे. FIFTEEN 15. 15 म्हणजे 15, इथं 15चा सराव करायचा आहे. नंतर 15मध्ये अजून 1 मिळवला, झाले 16. 16, 16चा इथं सराव करायचा आहे.
XIXTEEN 16 म्हणजे 16 आणि इथं 16चा सराव करायचा आहे. त्यानंतर 16मध्ये अजून एक मिळवला, झाले 17. इथं 17चा सराव करायचा आहे. SEVENTEEN 17 म्हणजे 17 आणि इथं 17चा सराव करायचा आहे. त्यानंतर 17मध्ये अजून 1 मिळवला, झाले 18. 18 EIGHTEEN 18 म्हणजे 18 आणि इथं 18चा सराव करायचा आहे. 18मध्ये अजून 1 मिळवला, झाले 19. इथं 19चा सराव करायचा आहे. NINETEEN 19 म्हणजे 19 आणि इथं 19चा सराव करायचा आहे. त्यानंतर 19मध्ये 1 मिळवला, झाले 20. इथं 20चा सराव करायचा आहे. TWENTY 20 म्हणजे 20 आणि इथं 20चा सराव करायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील तुमच्या पुस्तकामध्ये हे पूर्ण करायचं आहे आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद.